काय बाया, आम्हाला लवकर उरकाय लावलंय आणि तुमचा असला इथं कुटाणा.
अहो, याचा स्टार्टर उठाना, त्या पोराने केलाय कुटाना, आता काय करायचं?
घ्या आता ढकलत.
असले शेवंत बाई, नाराज होऊ नका, मी तुमच्यासाठी कविता लिहिली, सांगू का?
सांग की.
तुझ्या प्रेमात हरवलोय मी, तुझ्या स्वप्नात रंगलोय मी. तू हसलीस की सूर्य हसतो, तू रडलीस की पाऊस कोसळतो. शुभ सकाळ. कसं काय?
व्हॉट्सअपचा सुविचार सांगताय आणि कविता लिहिली.
व्हॉट्सअपचा सुविचार नाही, मी लिहिलंय सकाळ सकाळ.
ओ बाबा, पेट्रोल संपलंय काय?
अरे बाबा नाही, नाना. हा बाया, पेट्रोल संपले, देतो का तुझ्या गाडीतलं वाईस काढून?
आपण ह्या गाडीतलं पेट्रोल नाही की निघत.
मग कशाला ऐकायला विचारतोय का?
ना ना, हे तुम्हाला पटतंय का?
काय?
तुम्ही चालत चाललाय ठीक आहे, पण त्यांना पण चालत चालवलंय. मी काय म्हणतोय, त्यांना पुढे सोडू का?
तुला उंबऱ्या तोडू का? अरे जा.
तुम्हाला आमची काळजीच नाही का हो?
अहो काळजी म्हणून दुसऱ्याच्या गाडी पाठवलं नाही. बरं जाऊ द्या, अजून एक कविता सांगतो. हे हृदय फक्त तुमच्यासाठी धडधडतं आणि कोंबडीची पंख फडफडतं आणि
बाबा, काय पेट्रोल संपलं काय?
बाबा नाही नाना. हा बाया, पेट्रोल संपले, देतो का तुझ्या गाडीतलं बाई?
अहो, मीच आता गाडी कलून आणली.
मग कशाला ऐकायला विचारतोय का?
तसं नाही हो, पुढेच पंप आहे, म्हणजे तितक्या सोडलं असतं तुम्हाला.
नाही नाही, शेवंत बाईला इथं सोडून नाही जमायचं, जातो हळूहळू ढकले.
तुमचं ठीक आहे हो, पण उगं बाय माणसाला चालायला लावलंय.
आणि मी काय रातात बसून मटात चाललोय का? मी पण ढकलतच चाललोय ना. जा बाबा.
येत आहे.
हो बाबा, काय राव चालत चालवलंय, पटतंय का?
तू माझी राणी गगाव जोडीन फिरतीची गाणी अग तू.
असंच जर चालत राहिलो तर कधी आपण पोहोचायचं पुण्याला?
अहो आपला शिवाय 21 तारखेला. जाता जाता लोकांना सांगत जाऊ की. बघा तुम्हाला दाखवतो. अय माया, इकडे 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 इकडे. अरे 21 ऑगस्टला गुरुवारी रात्री 9 वाजता आपला सर्किट नाना लाईव्ह शो आहे.
होय, कुठं?
अरे हडपसर मध्ये विठ्ठल तुपे पाटील सभागृह मध्ये.
पण ती तिकीट बुक कशी करायची?
खाली व्हॉट्सअप नंबर दिलाय आणि बायोमध्ये पण लिंक आहे, त्याच्यावरनं पण तिकीट बुक करू शकतो तू.
करतो तिकीट बुक, पण तुम्हाला एक विचारू का बाय? कुशाल म्हातारं गाडी ढकलतंय, तुम्ही बसलाय राव, पटते का तुम्हाला?
अरे तुझ्या आई जाणं, तुला काय करायचंय? गाडी मी ढकलतोय, तुझी काय गाडी दुखतीये?